Happy new year मित्रांनो. आता आपण मस्त काळा चिकन रस्सा बनवणार आहे, गावरानी काळा चिकन रस्सा. तर गरम पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आता आपण गॅस बंद करू आणि पुढे भाजी करू. मीठ टाकू. भाजलेले आपले कांदे, नंतर आलं, लसूण, खोबरं मस्त सगळं. आता या मसाल्याला मस्त तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये चटणी वगैरे टाकू. गावरान चिकन काळा रस्सा घरच्या मसाल्याचा मस्तपैकी. आता बघा फ्राय झाले आहेत मस्त चिकन गावरानची. हा ब्लॉग आवडला असेल कुकिंगचा तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. Happy new year मित्रांनो. आता आपण मस्त काळा चिकन रस्सा बनवणार आहे, गावरानी काळा चिकन रस्सा. चला मग पुढे आता शिजवायला टाकू त्याला, मस्त तेल टाकून घेऊ. तेल तापलं आहे, आता आपण मस्त कांदा टाकून घेऊ. शिजवून त्या आळणी खूप मस्त लागते. आता हा थोडा तांबूस होऊ देऊ, नंतर आपण पुढे त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आपली घरची बनवलेलं घरचं ते टाकू, बाहेरचं नाही वापरायचं. या मसाल्याची बनवणार आहे, मस्त काळा मसाला बनवला आहे. अच्छा, हा थोडा असं तांबट तांबट थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण ते आलं लसूण पेस्ट टाकू, मग त्यानंतर चिकन टाकू आणि थोडं त्याला वाफेवर होऊ देऊ. याच्यात आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. हे चांगलं परतून घेऊ, म्हणजे कसं ते त्याच्यासोबतच कांद्यासोबतच त्याची टेस्ट येईल.
याच्यात आपण हळद टाकू, नंतर चिकन टाकू, त्याला थोडं वेळ झाकून ठेवू, मग त्यानंतर पाणी टाकू. आता हळद टाकून घेऊ. कांदा बघा आता असा लालसर लालसर असा तांबूस झालेला आहे मस्त. आता याच्यात आपण चिकन टाकून घेऊ. मस्त असं चिकन टाकलं आहे सगळं. आता याला सगळं परतवून घेऊ मस्त. आणि यात कलेजीला आपण मस्त तव्यावर फ्राय करू, तेल टाकून फक्त थोडंसं. ते छान लागतं, तुम्ही ट्राय करून बघा तसं. चेक करू त्याला आता आपण पाणी सुटलं का असं. बघा, मी वरती कुकरला झाकण जे पाण्याचं हे ठेवलेलं आहे, असं नॉर्मल ताटली आणि त्याच्यावर पाणी सोडलं. गरम पाणीच टाकायचं सूपला, भाजीलाही. बघा पाणी सुटलं आहे आता ह्याचं भरपूर दिसतंय. तर गरम पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये, जेवढं सूप आपल्याला हवं आहे, जेवढं अळणी पाणी हवं तेवढं. आता हे झाकून घेऊ मस्त आपण, याला होऊ देऊ जरा 10-15 मिनटं चिकन शिजू. आता आपण कलेजी फ्राय करून घेऊ. तर थोडं तेल टाकून, थोडं तेल आणि थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकून घेऊ, मीठ टाकून घेऊ आपण याच्यावर, मस्त जास्त नाही टाकायचं. एक कलेजी आता झाली असेल, आपण याला काढून घेऊ. हे बघा आता होण्यात आली. फक्त मित्रांनो तुम्ही पण ट्राय करून बघा आधी, फक्त मिठात आणि तेलात असं थोडं तेल. चिकन शिजलं आहे बघा आता मस्त. आता चेक केलं मी. आता आपण गॅस बंद करू आणि पुढे भाजी करू, तुम्हाला दाखवतो.
आता आपण मसाला टाकून घेऊ मित्रांनो. हा बघा, आपण असा काळा मसाला तयार केला आहे. त्याच्यात भाजलेले आपले कांदे, नंतर आलं, लसूण, खोबरं मस्त सगळं तयार करून याच्यात टाकलं आहे आपण. तर मित्रांनो, आता या मसाल्याला मस्त तेल सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये चटणी वगैरे टाकू. आता याला पण मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ ठेवूया, हा पण शिजू देऊ. आता मसाला बघा एकदम मस्त शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये पीस टाकून घेऊ आणि भाजी करायला सुरुवात करू. हो, पीस. आपण त्याच्यामध्ये सूप नंतर ॲड करू. हे जे सूप आपण काढलं आहे आणि हे फ्राय पीस करायचे आहेत अजून. आता याला आपण थोडं 5-10 मिनटं त्याच त्याच जरा वाफेवर शिजू देऊ. आता सूप टाकला आहे मित्रांनो. आता मस्त पूर्ण भाजी होऊ देऊ. आता थोडं 10-1 मिनटं होऊ द्यावं लागेल, 10-15 मिनटं. बघा मस्त कलर आला आहे, काळा कलर. आता जरा फ्राय पीस करून घेऊ. गावरान चिकन फ्राय पीस. भाजी झाली बघा मस्त काळा रस्स्याची चिकन गावरान रस्सा. आता पीस टाकून घेऊ मस्त हा मसाला. मस्तपैकी आता बघा फ्राय झाले आहेत मस्त चिकन गावरान पीस. भाजी झाली आता मित्रांनो, मस्त उकळ आली तिला.
गावरान चिकन काळा रस्सा घरच्या मसाल्याचा. चला मग आता जेवण करूयात. या तुम्ही हे सगळ्यांनी. चला मित्रांनो, या जेवायला. मस्त बाजरीची भाकर, भात, काळ्या रस्स्याची भाजी, गावरान चिकन रस्सा आणि हे गावरान चिकन फ्राय. या मग मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल कुकिंगचा तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्लीज सपोर्ट करा मित्रांनो, कमेंट करा मित्रांनो, आणि लाईक आणि कमेंट करा मित्रांनो. आणि ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे भरपूर कंटेंट असतात माझं. हे फर्स्ट टाईम कुकिंगचा ब्लॉग केला आहे मी.